आपण आता इगतपुरी तालुक्यातील जानोरी गावामध्ये असलेल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आलो. एक ते सातवीपर्यंतची शाळा आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, बघा मी आज आलो आहे इथं जवळजवळ आता पावणे पाच वाजले. किती वाजेला सुटते शाळा?
पाच वाजता.
पाच वाजेला. म्हणजे शेवटच्या पंधरा मिनिटामध्ये आपण नेहमी इतर ठिकाणी बघतो आवराआवर करतात वगैरे, पण इथं मी आल्यानंतर मला इथं एकदम चांगलं शिकवताना मला दिसलं आहे. म्हणजे माझ्या शिक्षकांमध्ये गुणवत्ता आहे, परंतु तुम्ही त्यांना सुखसुविधा देत नाही आहे. एक ते सात वर्ग आणि एकच शिक्षक. आता एक शिक्षक कधीपासून आला तो?
चार चार सव्वीस तारखेपासून.
सव्वीस तारखेपासून आता तो एक शिक्षक आला आहे. नाही तर एक ते सात वर्ग एकच शिक्षक. मग गावाने एक आता ती भगिनी एक ताई शिकवते. परंतु मला हेच सांगायचं आहे आणि मुख्यमंत्री साहेब काय हो, आणि तुम्ही निघाले आम्हाला हिंदी भाषा सक्तीने शिकवायला. मी म्हणतो हिंदी भाषेला शिकवायला आमचा विरोध नाही आहे. मी म्हणतो भारतातल्या सगळ्या भाषा शिकवा आम्हाला, कन्नड, तेलुगू, पंजाबी, गुजराती सगळ्याच शिकवा आम्हाला. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या मुलाला सोळा भाषा शिकवल्या होत्या. आमची सगळ्या भाषा शिकण्याची आमची तयारी आहे, परंतु तुम्ही आधी ती शिकवणारी यंत्रणा सक्षम करा. बघा आता इथं एक ते सात वर्ग, एका एका वर्गामध्ये किती किती वर्ग आहे?
या आता आमच्याकडे तीन वर्ग बसवलेले आहेत.
एक एका आता तुमच्या याच्यामध्ये तीन वर्ग आहे.
हां, तीन वर्ग आहेत, तीन वर्ग.
मग आता हे शिकवताना म्हणजे हे असं अर्धवट ज्ञान घेऊन हे माझी हे गोरगरीब
मग मी इकडे इंटरॅक्टिव्ह बोर्डवर शिकवतो, तिकडे विद्यार्थ्यांना पाढे लावलेले आहेत कम्प्युटरवर.
पाडे लावलेले हो, पण म्हणजे याच्यामध्ये काय होतं, आता हे आमच्या शिक्षकांचं कौशल्य आहे की ते एका वर्गामध्ये तीन तीन वर्गाचे मुलं ते मॅनेज करताय, तीन तीन मुलांना शिकवताय वर्गाच्या.
हो हो.
परंतु हे शिकवताना शेवटी कुठे ना कुठे आमच्या या लेकरांमध्ये जे अर्धवट ज्ञान घेऊन हे स्पर्धेमध्ये कसे टिकतील? आणि इथं शाळेत जिल्हा परिषदेच्या कोणते मुलं आहे? फक्त गरीब शेतकऱ्याची आणि मजुराची मुलं आहे, आणि आपण त्यांच्याच भविष्याशी खेळतोय. हां, आमची भाषा शिकवायला आमचा अजिबात विरोध नाही आहे, परंतु आधी शिकवणारी आमची यंत्रणा तुम्ही भक्कम करा, मजबूत करा. हा पाया जर मजबूत नसेल तर इमारत कशी मजबूत होणार, सांगा ना मला. हां, एकदम भयानक. आणि ही नुसती ह्या जानोरी गावाच्या जिल्हा परिषद शाळेची अवस्था नाही आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हा परिषद शाळेची हीच अवस्था आहे. एक ते सात वर्ग दोन शिक्षक, एक ते सात वर्ग तीन शिक्षक, एक ते सात वर्ग एक शिक्षक. अरे लाजा वाटू द्या. तुम्ही सगळ्यात आधी ह्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षक भरती करा. अरे एवढे डी एड बी एड झालेले मुलं आहेत ना आमचे नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये, तुम्ही भरतीच करत नाहीये. तुम्ही आमच्या या गोरगरीब मुलांच्या शिक्षणाशी खेळताय. या शिक्षणाचा बट्ट्याबोळ तुमच्याच काळात, आणि तुम्ही म्हणता आता हिंदी सक्तीने शिकवा. अरे तुम्ही ते त्या एसीत विधान भवनात बसून निर्णय घेणारे, तुमचे मुलं कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकताय, तुमचे मुलं साऊथ आफ्रिका अमेरिकेला उच्च शिक्षण घेताय, आणि आमचे मुलं आहे या मराठी शाळेत खिचडीवरून भांडत आहे. ही भयान अवस्था आमची.
तुम्ही आधी आम्हाला शिक्षक द्या, लगेच तातडीने तुम्ही शिक्षक भरती काढा. तिकडे भरती करायची नाही आणि परत भरती करताना वशिल्यावर करू नका. गुणवत्ता शून्य पैसे घेऊन तुमच्या अधिकारी, अहो अधिकारी नाका सत्यानाश केलाय. गुणवत्ता नसलेले पैसे घेऊन भरती करायचे हां आणि गुणवत्ता मागे ठेवायचे. म्हणून याच्यामध्ये जातीनं लक्ष द्या आणि ह्या महाराष्ट्रातली शिक्षण व्यवस्था मजबूत करा.
सत्तावीस सहाशे अठ्ठावन्न रुपये आणि प्रिंटर.
वा वा वा, याच्यासाठी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. किती विद्यार्थी हा?
चौथीला येतो. इंग्रजी सुद्धा वाचतात सर.
तो चौथीला. इंग्रजी सुद्धा वाचतात ना? वा वा. बघा, माझ्या शिक्षकांमध्ये आणि मुलांमध्ये गुणवत्ता आहे, ऐकू आहे त्यांचा, परंतु तुम्ही कमी पडताय. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही कमी पडताय. ही शाळा म्हणजे नुसती शाळा नाही आहे, तुमच्या विकासाचं प्रेत आहे हे प्रेत. तर एक ते सात वर्ग आणि एकच शिक्षक, दोन शिक्षक, भयान, एकदम निंदनीय. आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद शाळांची हीच अवस्था आहे. म्हणून आधी तुम्ही शिक्षकांची भरती करा, आमची शिक्षण शिकवणारी यंत्रणा, आमच्या शाळा मजबूत करा, सक्षम करा आणि शाळाबाह्य कामं शिक्षकांचे कमी करा तुम्ही. हां, अहो जा ना, खाजगीकरण करून टाकले तुम्ही, अख्खी शिक्षणाची वाट लावली. महाराष्ट्रामध्ये फक्त शिक्षण आणि आरोग्य मोफत पाहिजे, दुसरं काहीच नको आहे आम्हाला. आणि तुम्ही तेच खाजगीकरण करून टाकलं. कॉन्व्हेंट स्कूलमध्ये अहो तिथं मुख्याध्यापक एक वेगळा असतो, तिथला पिऊन वेगळा असतो, इथं आमचा एक शिक्षक सात वर्ग, आणि वरून त्याला नुसतं तेवढंच काम नाही, त्याला मुख्याध्यापकाचं काम, वरून तुमचे शासकीय कामं, म्हणजे त्यांना शाळा सुटली का नंतर त्यांना गावात हिंडायचं, करा जनगणना करा, अमकी नोंदणी करा, तमकी नोंदणी करा. हां, ते इतरांना नेमा ना तुम्ही. अरे दहावी बावे बारावी ग्रॅज्युएट झालेले प्रत्येक गावात मुलं आहे, त्यांना द्या ना मानधनावर कामं. कशाला माझ्या शिक्षकांना त्रास देता तुम्ही? हां, मग शिक्षकांनी कसं शिकवायचं? भयान परिस्थिती आहे. दादा तुला येतं वाचता?
नाही, त्याला नाही येत. तो आत्ताच आपल्या भिल्ल वस्ती ना तिथून आलाय तो.
कितवीला हा? हां,
आता शाळेत येत नव्हता, त्याला गोड बोलवून वगैरे सगळं करून आणलं, त्याला कपडे पण दिलेले आहेत.
नाही. आणि परत काय होते आता तुम्ही एकटेच इथं असल्यावर तुम्ही काय काय कराल, ही पण व्यवस्था आहे.
त्याला पर्याय नाही.
म्हणजे जर तुम्ही जर शिक्षक पूर्ण दिले आम्हाला तर शाळाबाह्य मुलं, मी स्वतः अशा प्रकल्प गावोगाव जाऊन वा रा राबवला आहे. हां, शाळाबाह्य मुलं पटवारी घेणं, त्यांना सेतुशाळा निर्माण करणं, त्यांना जे वाचायला येत नाही त्यांना वाचायला शिकवणं, अरे हे करू ना, आमच्यासारखे शिक्षक प्रेमी पुढे येतील. पण तुम्ही आम्हाला आधी शिक्षक द्या.
शाळा निर्लेखनचा प्रस्ताव झालेला आहे.
बाकी
या सगळ्या सगळी इमारत पाडायला मंजुरी दिलेली आहे.
मंजुरी दिली,
निर्लेखनचा प्रस्ताव झालेला आहे, पण गट शिक्षण अधिकाऱ्यांकडून अजून पत्र येणं बाकी आहे.
हां,
ते पत्र आलं की गावात कुठेतरी पाच सहा महिन्यासाठी ही व्यवस्था करायची, भरवायची, आणि त्यानंतर मग हे एक कंपनी बांधून देणार.
शाळा भरवून, हां हां, आणि इथं नंतर चांगली इमारत. नाही, बरोबर आहे तुमचं, ऐका ना, बरोबर. एक क कंपनी बघा, कंपन्या पुढं आल्या आणि कंपनी बांधून देते. मी त्या कंपनीच्या या ठिकाणी आभार मानेल, परंतु आता इथं इमारत व्यवस्थित राहील, आमचे विद्यार्थी राहतील, परंतु आमच्याकडे शिक्षक नाही आहे. म्हणून आधी सगळ्यात पहिलं शिक्षक भरती करा, नंतर आम्हाला भाषा शिकवायचं सक्ती करा. चला आपण दुसऱ्या वर्गात जाऊ. नमस्कार सर, नमस्कार.
नंतर मीठ टाकलेला पाण्यात दुसरी काप टाकूया. आता निरीक्षण करूया.
काय झाले? मीठ न टाकलेल्या ग्लासामध्ये बटाटा खाली बुडला आणि मीठ टाकलेल्या ग्लासामध्ये बटाटा वर तरंगला. यावरून आपल्याला असे समजते की मीठ टाकल्याने पाण्याची घनता वाढते व त्यामध्ये कोणतीही वस्तू तरंगू शकते.
पाण्याची घनता वाढते.
टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. बघा मुख्यमंत्री साहेब, माझ्या मुलांचं कौशल्य बघा, त्याचं संवाद कौशल्य बघा, त्याची बोलण्याची पद्धत ते वगैरे तुम्ही बघा. म्हणजे माझ्या मुलांमध्ये शिकण्याची क्षमता आहे, माझ्या शिक्षकांमध्ये शिकवण्याची क्षमता आहे, पण तुमची शिकवण्याची मानसिकता नाही, या राजकारण्यांची शिकवण्याची मानसिकता नाही. जर ती असती ना, तुम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जेवढे वर्ग आहे तेवढे शिक्षक दिले असते. पण तुम्ही काय केलं, काहीतरी वेगळाच पंचवीस सव्वीस काय कोणता कायदा काढलाय, म्हणजे जर सात वर्ग मिळून जर सव्वीस मुलं असले तर तुम्ही एकच शिक्षक. अरे बाबा, तुम्ही जर प्रत्येक वर्गाला शिक्षक दिला तर मुलं पालक ते शाळेत मुलं टाकतील ना. तुम्ही सत्य म्हणा एकदम बट्ट्याबोळ करून टाकलाय माझ्या शिक्षणाचा, जिल्हा परिषदेच्या शाळांचा. आणि यात इथे शिकणारी मुलं कोण आहे? सगळी गोरगरिबाची मुलं आहे. किती प्रतिभा आहे आता या मुलांमध्ये. हां, परंतु हे कसे डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर कसे होतील सांगा ना मला. हां, एकदम भयान. मग यांना जर डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर व्हायचं असेल तर त्यांचं हे जे काही पायाभूत हा जो पाया आहे प्राथमिक शिक्षण, हे मजबूत करा ना. पुढे जाऊन हे स्पर्धेत टिकतील कसे? किती वर्ग आहे सर आता या वर्गामध्ये?
दोन वर्ग, सहावी आणि सातवी.
सहावी आणि सातवी. बघा मग आता सांगा, हे अर्धवट घेतलेलं ज्ञान, त्यात एवढे तीक्ष्ण बुद्धी आहे यांची, ते पण आता तुम्ही कधीपासून आले इथं?
मला सव्वीस तारखेपासून आलं, आठ दहा दिवस होते.
सव्वीस तारखेपासून आले. त्याच्या आधी एकच शिक्षक, एक ते सात वर्ग, आणि आता हे सर आले. आणि बघा तुम्ही माझे विद्यार्थी किती हुशार आहे बघा तुम्ही. भयान. मी माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही हिंदी भाषा सक्तीने शिकवायला निघालात, तुमचं अभिनंदन. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा मुलगा संभाजीराजा सोळा भाषा शिकवल्या. भाषा शिकायला आमची मनाई नाही आहे, आम्ही शिकायला तयारच आहोत, फक्त ती शिकवणारी यंत्रणा मजबूत करा. इथे शिक्षक नाही निघाले मग हिंदी शिकवायला, आम्हाला आधी आमची मराठी शिकवा आधी नीट. हा, निंदनीय, एकदम निंदनीय, निषेध व्यक्त करतो मी. माननीय मुख्यमंत्री साहेब, सगळ्यात पहिलं तुम्ही आम्हाला पुरेसे शिक्षक द्या आणि नंतर तुम्ही भाषा काय तुम्हाला शिकवायच्या, सगळ्या भारतात शिकवल्या जात्या तेवढ्या भाषा शिकवा आम्हाला. कन्नडी, पंजाबी, गुजराती, सगळ्या जेवढ्या जेवढ्या शिकवल्या जातात तेवढ्या आम्ही शिकायला तयार आहे. फक्त तुम्ही यंत्रणा उभी करा. अजून वर्ग कुठे सर? या. नमस्कार. वाच वाच वाचताय वाच.
D B T T
D D me P P.
वा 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 वा. काय नाव तुझं दीदी?
क्लॅप गो.
Jagruti.
हां, जागृती.
Jagruti.
कितवीला आहे तू?
दुसरी.
दुसरीला. बघा, ही जागृती दुसरीच्या वर्गात आहे. आणि काय काय नाव तुझं?
पूजा भोर.
पूजा भोर.
मुख्यमंत्री हो.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण.
त्या त्याच्यातून तू शिकवते. कधीपासून आहे?
ते पहिल्या दिवसापासून मदतीला
आता सहा महिने होऊन गेले मला.
सहा महिने होऊन.
आल्यात मला. एक जुलैपासून ऑर्डर दिली आणि पहिल्या दिवसापासून मदतीला आल्यात.
वा वा. त्या टाळ्या ताई ताई ताईसाठी टाळ्या वाजवा. म्हणजे बघा, एक ती बिचारी इथं वेळ देते, शिकवते आणि बघा किती छान अभ्यास घेते ती. म्हणजे माझ्या मुलांमध्ये शिकण्याची क्षमता आहे आणि शिक्षकांमध्ये शिकवण्याची क्षमता आहे. फक्त या सरकारची शिकवण्याची मानसिकता नाही. ही सगळी मुलं. तुझे वडील काय करता ग जागृती?
माझे पप्पा आहे ना कपडे शिवित्या.
हां.
माझी मम्मी घरीच राहती आणि माझ्या बहिणीचे पप्पा कामावर जात्यात.
हम्म. हां.
माझा भाऊ जातो आणि अजून एक भाऊ जातो. माझी मम्मी, माझ्या बहिणीची मम्मी ना घरी राहते.
बरं बरं बरं. तुला काय व्हायचं मोठं झाल्यावर? काय व्हायचं?
डॉक्टर.
डॉक्टर. बघा मुख्यमंत्री साहेब, हिला डॉक्टर व्हायचं आहे. आणि आता तर डॉक्टर व्हायचं असलं ना आपल्या महाराष्ट्रामध्ये, हिच्या बापाच्या खिशामध्ये एक कोटी रुपये पाहिजे. एक कोटी रुपये असल्याशिवाय या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर होता येत नाही. मग ही बिचारी डॉक्टर होईल का सांगा? हां, हिचं हे गोड स्वप्न पूर्ण होईल का? अरे पाप करतोय रे आपण, पाप करतोय. अरे या महाराष्ट्रामध्ये अशी यंत्रणा उभी करा, एखादा माणूस भीक मागून जरी त्याच्या कुटुंबाची उपजीविका करत असेल तरी त्याच्या मुलालाही डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर होता आलं पाहिजे. ही शिक्षण व्यवस्था महाराष्ट्रात उभी करा. बघा या दिदीचं स्वप्न होईल का पूर्ण? हां, तुझं काय नाव आहे बाई?
ऋतिका.
ऋतिका. काय करता तुझे पप्पा?
शेती करतात ना.
हां, शेती करता.
शेती.
बरं बरं. तुला काय व्हायचं आहे मोठं झाल्यावर?
पोलीस.
पोलीस. बघा दीदी, तुझं काय नाव ग?
परी.
परी. वाव. काय तुला काय व्हायचं मोठं झाल्यावर?
कलेक्टर.
कलेक्टर. अरे इथं टाळ्या वाजवा. बघा, ए इथं उभी राहा, उभी राहा, उभी राहा, याच्या बेंच उभी राहा. काय नाव आहे तुझं?
परी.
परी. परी काय पूर्ण नाव?
परी पंडित भोर.
परी पंडित भोर. तिला कलेक्टर व्हायचे साहेब. मुख्यमंत्री साहेब, एक ते सात वर्ग एकच शिक्षक. आता चार दिवसापासून दोन दुसरा शिक्षक आला आणि ही ताई शिकवते. आणि बघा माझ्या परीला कलेक्टर व्हायचं आहे. हो मुख्यमंत्री साहेब, होतील का यांचे स्वप्न पूर्ण? हां, तुम्ही ह्या यांना अर्धवट एका वर्गात किती वर्ग इथं?
दोन वर्ग आहेत.
दोन वर्ग. म्हणजे एका वर्गात दोन वर्ग, दोन वर्गांना शिकवायचं. या अर्धवट ज्ञान घेऊन आणि हे तिकडं स्पर्धा परीक्षेमध्ये टिकतील का? हां, मग तुम्ही या मुलांच्या भावनांशी नाही खेळत आहे, यांच्या स्वप्नांशी नाही खेळत आहे.
आणि तुम्ही को तिकडे विधान भवनात कायदे करणारे, तुमचे मुलं साऊथ आफ्रिका अमेरिकेला शिकताय, कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकतायत, चकाचक शाळेमध्ये शिकताय. हां, आणि हे बघा इथं आमची काय अवस्था करून ठेवली तुम्ही. हां, ही होईल का दीदी माझी कलेक्टर? आता ह्या मुलीला कलेक्टर बनवायची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही त्वरित सगळ्यात पहिलं आता विधान भवनात येऊन आम्ही तुम्हाला निवेदन देणार आहे. सगळ्यात पहिले तुम्ही या महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरती करा आणि प्रत्येक शाळेत जेवढे वर्ग आहे तेवढे शिक्षक द्या, मुख्याध्यापक द्या, पिऊन द्या, क्लर्क द्या. इथं आमच्याच शिक्षकांना शाळाबाह्य कामं आम्हाला, क्लर्क आहे आमचाच शिक्षक, मुख्याध्यापक आहे आमचा शिक्षक, परत तुमची जनगणना करायला आमचा शिक्षक, सरकारी काही कामं आले ते करायला शिक्षक, नाव नोंदणी करायची मतदानाची तो आमचा शिक्षक. हा, शाळाबाह्य कामं बंद करा आणि आम्हाला जेवढे वर्ग आहे तेवढे शिक्षक द्या. दादा तुला काय व्हायचं? ये उभा राहा. काय करतोय? काय नाव तुझं?
मी बोल
बरं, काय व्हायचंय तुला?
आर्मी.
आर्मीत जायचं. अरे वा, याच्या टाळ्या वाजवा. दादा तुला काय व्हायचं? हां, काय नाव आहे? पोलीसमध्ये जायचंय. काय नाव? काय नाव?
आयुष्य आयुष्य
हां, आयुष समाधान बोर. तुला काय व्हायचं दादा?
पोलीस.
पोलीस. बघा, ही माझी सगळी गरीब शेतकऱ्याची आणि शेतमजुराची मुलं आहे आणि यांना यांची स्वप्न पूर्ण करायची जबाबदारी सरकारची आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, फडणवीस साहेब, तुम्हाला कोपरापासून हात जोडतो. अख्ख्या महाराष्ट्राच्या वतीने, ह्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या शेतमजुराच्या वतीने तुम्हाला विनंती आहे, तुम्ही यांच्याच जीवावर यांच्याच मतावर तुम्ही तिथं बसलात ना. हां, मग करा ना यांच्या मुलांच्या भविष्याच्या शिक्षणाचा का बट्ट्याबोळ केलाय तुम्ही? हां, महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद शाळांचा सगळा सत्यानाश करून टाकलाय तुम्ही. माझी या माध्यमातून तुम्हाला आव्हान आहे, तुम्ही आधी आमच्या महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरती करा आणि नंतर आम्हाला सक्तीने सगळ्या महा भारतामध्ये शिकवल्या जाणाऱ्या भाषा शिकवा. भाषा शिकवायला आमचा विरोध नाही आहे. सर, चला, मला खूप छान वाटलं की आपल्या विद्यार्थ्यांमध्ये शिकण्याची क्षमता आहे, शिक्षकांमध्ये शिकवण्याची क्षमता आहे, परंतु या सरकारमध्ये शिकवण्याची मानसिकता नाही दिसत आहे. नक्कीच मी या माध्यमातून पूर्ण आवाहन करतो की तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरती करा. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.